नमस्कार. 35-70 नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 7500 रुपयांची वाढ. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती कोणती बातमी आहे पाहूया. आजच्या काळात प्रत्येक कामगार आणि कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनाची चिंता असते. या चिंतेवर एक प्रभावी उपाय म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना, जी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे चालवली जाते. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे, जे त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्थैर्य प्रदान करते. या योजनेची मूलभूत वैशिष्ट्ये. कर्मचारी पेन्शन योजना ही एक सर्वसमावेशक योजना आहे, जी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नियमित मासिक उत्पन्नाची हमी देते. या योजनेचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांना त्यांच्या वृद्धापकाळात आर्थिक स्वावलंबन प्रदान करणे हा आहे. सध्याच्या नियमानुसार या योजनेत सहभागी होण्यासाठी किमान 10 वर्षाची सेवा आवश्यक आहे. पात्रता आणि सेवाकाळ. पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याची किमान सेवा 10 वर्ष असणे आवश्यक आहे. कमाल सेवा मर्यादा 35 वर्षे निश्चित करण्यात आली आहे. सामान्यतः वयाच्या 58व्या वर्षी कर्मचारी पेन्शनसाठी पात्र ठरतो. मात्र विशेष परिस्थितीत वयाच्या 50व्या वर्षानंतरही पेन्शन घेता येते, परंतु अशा प्रकरणात पेन्शनची रक्कम तुलनेने कमी असते. पेन्शन रक्कम निश्चिती. पेन्शनची रक्कम ठरवण्यासाठी एक विशिष्ट सूत्र वापरले जाते. या सूत्रानुसार पेन्शन बरोबर सरासरी वेतन गुणिले पेन्शनपात्र सेवा भागिले 70. येथे सरासरी वेतन म्हणजे शेवटच्या 12 महिन्यांचे मूळ वेतन आणि महागाई भत्ता यांची सरासरी. सध्याच्या नियमानुसार जास्तीत जास्त पेन्शन 7500 रुपये प्रति महिना असू शकते, तर किमान पेन्शन 1000 रुपये निश्चित करण्यात आली आहे.